नमस्कार, AR news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, माढा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटील यांनी 30,000चं मताधिक्य घेऊन दणदणीत विजय मिळवला आहे. सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या माढा विधानसभेत अभिजित पाटील यांनी अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे यांचा 30,000ंनी पराभव करत दणदणीत विजय मिळवला आहे. या विजयानंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त करत मोठ्या उत्साहात गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. यावेळी विजयी उमेदवार अभिजित पाटील यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी दिली ही प्रतिक्रिया. पहा काय म्हणाले ते.
महाराष्ट्रातल्या देशाचे नेते पवार साहेब, जिल्ह्याचे नेते मोठे दादा खासदार साहेब व माझ्यासमोर काम केलेल्या सर्व नेते मंडळींच्या मोठ्या सहकार्यातनं मायबाप जनतेनं मला आज त्या ठिकाणी माढा मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं. त्या सर्व मायबाप जनतेचं खूप खूप आभारी आहे. माझ्यासाठी माझ्या आई वडिलांनी माझ्या सर्व सहकार्यांनी माझ्या पाठीशी उभं राहिले. त्या सर्वांच्या हा विजय मी समर्पित करतो. 20 वर्षाचा 30 वर्षाचा 30 महिन्यात उलटून टाकण्याचं यश माझ्या माढा मतदारसंघातील सर्व जनतेनं आलंय, त्याबद्दल खूप खूप सर्व जनतेचे आभार मानतो.